जयेश दादांनी जेवणातल्या ताटासोबत बसवले मला, राहुल दादांनी बसवले.
हं.
मोहिल एकदम मित्रासारखा जीवाला जीव देणारा माझा मित्र मोहिल आज झाला. म्हणजे वाटलं पण नव्हतं अशा गोष्टी होतील.
हं. अ,
नेहमी मी सांगत असतो की देव माझा बकासूर किंवा त्याचा आशीर्वाद आहे, कारण हे क्षेत्रच त्याच्यामुळे मला म्हणजे आवड निर्माण झाली. या क्षेत्राची आवड त्यामुळेच निर्माण झाली.
हं.
तो रेकॉर्ड म्हणजे आजपर्यंत कोणी तुटेल नाही तुटेल हे सांगू शकत नाही, पण जो पहिला रेकॉर्ड केला असेल त्यामध्ये बक्याचा नेहमी उल्लेख होईल. आणि पब्लिकमधून आवाज आला की अरे बक्या आला, बक्या आला, जे खालून धावत सुटलं ते वरपर्यंत. आणि त्याची माझी भेट झाली नाही बक्याची, त्याच्या मागे मागे इथपर्यंत आलो आणि आल्याला पहिले दर्शन घेतलं आणि शुभेच्छा दिली. अनाथ मुलांना मी नेहमी मदत करत असतो, पण आज आजही नाही, म्हणजे आज मोठं झालं म्हणून विसरून जायचं त्यांना नाही. जेवढं जेवढं मला शक्य म्हणजे जेवढं करता येईल, म्हणजे एक दहा रुपयातले पाच रुपये का होईना मला त्यांना द्यायचे आणि मी ते देईन.
अ, नमस्कार आडी भाऊ.
नमस्कार दादा, नमस्कार.
अ, सकाळ सकाळी जिथे बकासूर असतो तिथं आडी भाऊ असतो, काय सांगाल?
सुट्टीवरून खाली चालत येत होतो, मा माहीत नव्हतं. मोहिल बोलला की थोडं लेट होईल आणि अचानक पब्लिकमधून आवाज आला की अरे बक्या आला, बक्या आला, जे खालून धावत सुटलं ते वरपर्यंत.
हां.
आणि त्याची माझी भेट झाली नाही बक्याची, त्याच्या मागे मागे इथपर्यंत आलो आणि आल्याला पहिले दर्शन घेतलं आणि शुभेच्छा दिली. आणि माझे मित्रमंडळी आले आहेत, भरपूर लांब लांबून मित्रमंडळी आले आहेत, तर त्यांच्या पण शुभेच्छा बक्याला नेहमी असतील.
हं. कारण की बक्याने आज हॅट्रिक केली तर इतिहासामध्ये अ, नाव लिहिलं जाईल बकासूरचा, काय सांगाल त्याबद्दल?
मागच्या पेडगावच्या मैदानात बक्याची हॅट्रिकच झालेली म्हणायचं गेलं तर एक इतिहासात नाव नोंदलेलं.
हां.
तो रेकॉर्ड म्हणजे आजपर्यंत कोणी तुटेल नाही तुटेल हे सांगू शकत नाही, पण जो पहिला रेकॉर्ड केला असेल त्यामध्ये बक्याचा नेहमी उल्लेख होईल आणि खूप साऱ्या शुभेच्छा त्याला.
आडी भाऊ नेहमी आले की तुम्ही ब बकासूरचं पहिले दर्शन घेता, तुम्ही त्याला एक म्हणजे आजीचे माध्यमातून मानले तर काय सांगाल?
आजीचा आशीर्वाद जसं मला आहे तसा बक्याचा पण मला आशीर्वाद आहे.
हं.
नेहमी मी सांगत असतो की देव माझा बकासूर किंवा त्याचा आशीर्वाद आहे, कारण हे क्षेत्रच त्याच्यामुळे मला म्हणजे आवड निर्माण झाली. या क्षेत्राची आवड त्यामुळेच निर्माण झाली.
हं.
पहिला व्हिडिओ या नंदीचा केला, हळूहळू म्हणजे ज्या पण गोष्टी नशिबात नव्हत्या त्या सर्व म्हणजे जे पण माझे स्वप्न होते, हळूहळू मोबाईल आलं, कॅमेरे आले, आज त्याच्याच आशीर्वादाने एक गाडी आली.
अ, शून्यापासून सुरुवात केली होती आडी भाऊने, आज एक अ, चांगल्या लेवलला जाऊन थांबलाय, काय सांगाल?
शून्यापासून तर सुरुवात झालेली. यामध्ये माझे सर्व मित्रमंडळी असतील, एक नाव उल्लेख जरूर घेईल, ह्यालाही माहिती आहे, ह्याचा भाऊ असेल प्रशांतदादा कदम.
हं. हां.
बिरवाडीमध्ये सर्वात प्रथम म्हणजे जर मी व्हिडिओ गणपतीची केली असेल तर हा समोर आहे दादा, ह्याला तुम्ही विचारा, ह्या ह्याच्या गणपतीच्या विसर्जनाची जेव्हा मी व्हिडिओ केली, कुठेतरी बोलतो एक बाप्पाचा आशीर्वाद असतो, तो आशीर्वाद मला त्या बाप्पाने दिला.
हां. हं.
आता बाकी सर्व दादा सांगेल तुम्हाला.
अ, दादा काय सांगा, आडी भाऊने आता नुकतंच सांगितलं आपल्याला.
त्यांना प्रथमच बिरवाडीमध्ये आणण्याचं एकमेव कारण की आमचे बंधू प्रशांत कदम यांच्या गणपती विसर्जनचे व्हिडिओ काढण्याकरता ते नदीवरती आलेले.
हम्म.
त्या दिवशी मग आर डी दादा म्हटले की एक व्हिडिओ काढला तर चालेल का तुमचा? तर बोललो ठीक आहे. आम्हाला काय त्याच्याबद्दल काही कल्पना नव्हती, माहिती नव्हतं काय की कशा पद्धतीचे असेल काय. त्यांनी काढली, त्याच्यानंतर त्यांनी ती व्हिडिओ व्हायरल केली, पण बऱ्यापैकी लोकांनी तिला लाईक कमेंट वगैरे चांगल्या केल्या.
हां.
<clears throat> त्याच्यानंतर आम्हाला समजलं की आर डी दादा खूप चांगले फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे चांगल्या पद्धतीने करतो. तिथपासून मग आमच्या आर डी दादाची आमची दोस्ती किंवा मैत्री तिथपासून चालू झाली.
आडी दादा बरोबर काय सांगशील दोन शब्द, कसा व्यक्तिमत्व आणि कसा माणूस आहे?
आर डी दादा खूप प्रेमळ आणि गोड स्वभावाचा <clears throat> माणूस आहे की तो दोस्तीतल्या दुनियामध्ये कधी कोणाच्यासाठी जीव पण देऊ शकतो आणि एकदम प्रेम प्रेमळ स्वभाव आहे.
हम्म.
वाल बो बोलणं बिलणं एकदम खूप व्यवस्थित आहे आणि चांगले आहेत.
आडी भाऊ, आता जी तुम्ही फॅन फॉलोइंग किंवा म- मित्रपरिवार तुम्ही जो कमवले त्या कशा प्रकारे हँडल करता तुम्ही?
फॅन फॉलोईंग बोलताना येणार, मला भरपूर असे मेसेज येतात की मी तुझा फॅन आहे, मी तुझा, मला भेटायचं आहे वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी सर्वांना एकच मेसेज करतो, जेव्हा पण मला असं रिप्लाय म्हणजे मेसेज येतो की भाऊ मी तुझा फॅन आहे, त्याला मी एकच रिप्लाय करतो, भाऊ तू फॅन नाही, माझा भाऊ आहे.
हम्म.
आणि असं म्हणजे भरपूर भर बरेच जण मला असे म्हणालेत की तुझ्यासारखा म्हणजे कोणी भेटला नाही, कारण की बाकीचे इतर क्रिएटर असतील त्यांना ॲटिट्यूड आहे, कोणी रिप्लाय देत नाही, कोणी उल्लेख करत नाही कोणत्या गोष्टीचा, तुम्ही प्रामाणिकपणे आमचं नाव घेता किंवा आम्हाला प पटकन रिप्लाय देता.
हम्म.
या अशा गोड प्रेमळ मित्रांना म्हणजे आज कुठेतरी आपण त्यांच्यामुळे इथपर्यंत पोहोचलो आहे. त्यांच्या आशीर्वादाने, नंदीच्या आशीर्वादाने आपल्याला जे पण काही स्वप्न आहेत आपली ती पूर्ण झालीत, त्यामुळे त्यांना आपण पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
अ, सर्व नंदींचे व्हिडिओ काढतो, कसं वाटतं सर्व नंदी व्हिडिओ काढून?
हळूहळू या क्षेत्रामध्ये मी नवीन आहे, त्यामुळे सर्व तर नाही बोलता येणार.
हम्म.
माझ्या नजरेतली नंदी आहेत त्यांचे तर मी व्हिडिओ काढतो, पण आज पेडगावच्या मैदानात रेकॉर्ड ब्रेक गर्दी आहे आणि तिथे भरपूर सारे नंदी येणार आहेत. सर्वांचा म्हणजे सर्वांचे व्हिडिओ करण्याचा मी एक प्रयत्न करेल आणि नक्कीच माझ्या पेजला जे नंदी ज्या नंदींचा व्हिडिओ दिसला नसेल तो व्हिडिओ नक्की तुम्हाला बघायला भेटेल.
आता बड्डे दिवशी आपण बघतो बबलू येथे पण गेले होते, सोन्याकडे पण गेले होते, अ, काय सांगाल?
सर्वांनी शुभेच्छा दिल्या, त्यामध्ये मोहिल असेल, राहुलदादा असतील, जयदादा असतील, नाना असतील.
हम्म.
आता राहुलदादा बोलला की आज आपल्याला मैदानामध्ये वाढदिवस साजरा करायचा आहे.
हां.
दादा जरा वाढदिवसानिमित्त बाहेर होते, त्यामुळे दादांनी पहिले फोन केलेला, शुभेच्छा दिल्या. जयेश दादांनी पण बोलवून शुभेच्छा दिल्या, नानांनी शुभेच्छा दिल्या, मोहिल आज भेटला, मोहिलने पण शुभेच्छा दिल्या. भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे जरी बोलतो आपण की कुठेतरी गाडा मालक आहेत किंवा मालक लोकांचं प्रेम कुठेतरी असं वैयक्तिक दिसून येतं आपल्या व्हिडिओमधून किंवा कुठेतरी आपल्याला शुभेच्छा देताना असं मन भरून येतं की आपल्यासारख्या एका छोट्या क्रिएटरला एवढे व्यक्ती मोठे फोन करणार, शुभेच्छा देणार, कुठेतरी चांगलं वाटतं.
अ, बघा ना, आपण जे नंदींची व्हिडिओ करतो त्या नंदींच्या मुले आता आपल्या कुठे ओळख जातो, काय सांगाल ते नंदींबद्दल?
त्याच नंदींचा आशीर्वाद घेऊन आज खूप मोठं बनायचं एकच स्वप्न आहे की गोरगरिबांना, अनाथ आश्रमातल्या मुलांना, म्हणजे ज्यांना ज्या गोष्टी मिळत नाहीत त्या मला मिळवून द्यायच्या आहेत.
हं.
आणि मी ते आज कोणाच्या तरी म्हणजे तुमच्या बाईटमध्ये सांगितलं, मा अनाथ मुलांना मी नेहमी मदत करत असतो, पण आज आजही नाही, म्हणजे आज मोठं झालं म्हणून विसरून जायचं त्यांना नाही. जेवढं जेवढं मला शक्य म्हणजे जेवढं करता येईल, म्हणजे एक दहा रुपयातले पाच रुपये का होईना मला त्यांना द्यायचे आहेत आणि मी ते देईन.
अ, तुम
आपण मेहनत करतो, आपण नंदींच्या आशीर्वादाने आपल्याला दहा रुपये मैदानात आल्या तरी कुठून ना कुठून तरी भेटतात. जरी कामाचा खाडा केला म्हणजे बाबा ऑर्डर्स असतील तिथे आपण घेऊन न जाता इथे आलो तरी दुसऱ्या दिवशी एक मोठं काम येतं आणि ते म्हणजे कुठेतरी त्या दिवसाचे भर निघते.
हं.
पण ज्यातून जी म्हणजे जे पण इन्कम असते त्यातली थोडीफार होईना मी महिन्यातली एक अनाथ आश्रमातल्या मुलांकडे जातो, म्हणजे एक वेगळं म्हणजे एक तर त्यांच्यासोबत चांगलं वाटतं राहून, म्हणजे एक प्रसन्न होतं मन.
अ, तुला बैलगाडी क्षेत्राने काय दिलं, काय सांगशील?
<laughs> बैलगाडी क्षेत्राने तुमच्यासारखी माणसं दिली मला.
हं.
आता जे की तुम्ही तुमच्यासारखे यूट्यूबर्स एक भाऊ म्हणून आपण एका गाडीमध्ये बसलेलो, तुला आठवत असेल सोन्याच्या मैदानामध्ये आपण डिक्कीमध्ये दोघं जण बसलेलो, तुला माहीत नाही मी कोण, मला माहीत नाही तू कोण.
हो. <laughs>
पण ज्या दिवशी मैदान झालं त्यानंतर मला समजलं की तुझे इतके इतके सबस्क्राईब आहेत आणि त्यानंतर तुला समजलं की मी असा असा रील्स क्रिएटर आहे.
हां. हं.
पण खूप छान वाटलं तुमच्यासारखे मित्रमंडळी भेटले, गाडा मालक असतील, एवढे मोठमोठे आयुष्यात वाटलं पण नव्हतं की हे आपल्यासोबत उठतील बसतील जेवणासाठी.
हं.
आता घासातला घास नाही बोलता येणार नाही. जयेश दादांनी जेवणातल्या ताटासोबत बसवले मला, राहुल दादांनी बसवले, मोहिल एकदम मित्रासारखा जीवाला जीव देणारा माझा मित्र मोहिल आज झाला.
हं.
म्हणजे वाटलं पण नव्हतं अशा गोष्टी होतील.
हं. अ, छोटे छोट्याहून सुरुवात केली आणि सगळे गाडा मालक आपले भाऊ दादा झाले, काय सांगाल त्याबद्दल?
<laughs> शुभेच्छा असतील सर्वांना, दादा भाऊ असंच प्रेम राहू द्या.
हं.
कुठेतरी कधीतरी मी चुकेल, म्हणजे बघा माणसाकडून चुका होतात, पण तुम्ही एक मोठ्या भावासारखं म्हणजे सांभाळून घ्या मला.
हं. हं.
काही चुकी झाली असेल तर मोठ्या मनाने माफ करा, चुकी करणार तर नाही, पण एक लहान भाऊ म्हणून एक माफी मागेल.
अ, ठीक आहे आडी भाऊ, तुझ्या पुढच्या वर्षासाठी शुभेच्छा देतो आणि आई एक हीच प्रार्थना करतो की आडी भाऊ आपला असंच मोठा हो.
तुला पण शुभेच्छा दादा, आणि खूप खूप माझ्यापेक्षाही तू मोठा होणार शब्द आपला.
हं. <laughs> अ, ठीक आहे आडी भाऊ, इतक्या दिल्याबद्दल.
धन्यवाद.